नमस्कार मित्रांनो, एकेकाळी या तीन भयकथा खूपच गाजल्या होत्या, ज्यापैकी पहिली भयकथा आज मी तुम्हाला सांगत आहे. कदाचित ही भयकथा तुम्ही ऐकलीही असेल, पण आठवणीतून निघून गेली असेल किंवा तुम्ही ऐकली नसेल तर ही भयकथा संपूर्ण ऐका, कारण ही मूळ भयकथा खूपच मोठी आहे. मी त्या भयकथेला शॉर्ट करून लिहिला आहे, पण या भयकथेमधील हॉरर फिलिंग टिकून राहील यासाठी मी अतोनात प्रयत्न केला आहे. मी त्या भयकथेतील आवश्यक मुद्दे निवडले आहेत आणि तुमच्यासमोर सादर करीत आहे. आजच्या आपल्या पहिल्या भयकथेचे नाव आहे खोपोली हॉरर फिल्म शूटिंग. ही भयकथा एका हिंदी हॉरर फिल्मची आहे. खोपोलीतील जंगलाच्या मध्यभागी एक लांबट पटांगण असलेल्या ठिकाणी हॉरर फिल्मची शूटिंग सुरू होते. सगळीकडे प्रकाश झोत आणि रंगीबेरंगी सेट्स मांडलेले होते. रात्रीची वेळ होती आणि त्यातही घनदाट जंगलाचा अंधार त्या परिसराला आणखीनच गूढ बनवत होता. शूटिंगची गडबड चालू असताना सेटवर काम करणारा एक हँडसम स्पॉटबॉय रमेश आपल्या पत्नीसोबत तिथे फिरताना दिसत होता. रमेशची पर्सनॅलिटी हिरोला साजेल अशी होती. त्याची पत्नी कविता खूपच आकर्षक आणि सुंदर होती. तिच्या डोळ्यात हिरोईन बनण्याचे स्वप्न दिसत होते. शूटिंगच्या ठिकाणी काहीसे विचित्र वातावरण जाणवत होते. कलाकार आणि तंत्रज्ञ यांना एका प्रकारची अस्वस्थता जाणवत होती. जणू काही त्यांना एखादी गोष्ट बरोबर वाटत नव्हती, परंतु कामाच्या गडबडीत कोणी फारसा विचार केला नाही. तेवढ्यात रमेश शीतपेय घेऊन डायरेक्टर साहेबांसमोर उभा राहिला. त्याने डायरेक्टरला हात जोडून विनंती केली, कृपया तुमच्या हॉरर फिल्ममध्ये माझ्या पत्नीला एखादा रोल द्या. आम्हाला ॲक्टिंगचा मोबदलाही नको आहे. आम्ही एक रुपयासुद्धा घेणार नाही. डायरेक्टरने रमेशकडे पाहत विचारलं, पण तू तर एकटाच आहेस, तुझी पत्नी कुठे आहे? रमेश म्हणाला, ही काय, माझ्या बाजूलाच उभी आहे. तेवढ्यात रमेशची पत्नी कविता अकस्मात तेथे प्रकट झाली. तिला असं अचानक समोर आलेलं पाहून डायरेक्टर दचकला आणि त्याच्या हातातून शीतपेयाचा काचेचा ग्लास सुटून जमिनीवर आपटला आणि फुटला.
रमेशने आवाज दिला, काय झालं साहेब? डायरेक्टरने चेहऱ्यावरचा घाम पुसत पुन्हा रमेशकडे पाहिलं आणि म्हणाला, काही नाही, कदाचित भूतांवर आधारित चित्रपट बनवतो आहे आणि डोळ्यांवर झोपेची झापड पडू लागली आहे, म्हणून मला भास झाला की तुझी पत्नी एखाद्या भूतासारखी अचानक समोर प्रकटली. पण साहेब, माझ्या पत्नीसाठी रोल? रमेश हपापलेल्या नजरेने डायरेक्टरकडे बघत विचारत होता. डायरेक्टर म्हणाला, सर्व कलाकारांना ज्यांचे त्यांचे कॅरेक्टर रोल देऊन झाले आहेत. आता या भयपटासाठी कोणताही रोल शिल्लक नाही. ते ऐकून रमेशची पत्नी कविता नाराज होऊन पाय आपटत तेथून निघून गेली. तेवढ्यात एक लाईटमन तिथे आला. लाईट्स कुठे सेट करायची ते डायरेक्टरला विचारायचं होतं, पण त्याचं लक्ष रमेशकडे गेलं. त्याने रमेशला पाहिलं आणि त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. त्याचा चेहरा खूपच गंभीर झाला होता. तो कुठेतरी आठवणीत हरवून गेला होता. डायरेक्टर त्याला आवाज देत होता, पण जणू त्याच्या कानापर्यंत आवाज पोहोचतच नव्हता. तो आपल्याच तंद्रीत गुंग झाला होता. शेवटी डायरेक्टर साहेबाने त्याचा हात पकडून त्याला हलवलं. त्या लाईटमनची तंद्री तुटली. डायरेक्टर त्याला म्हणाला, काय बोलायचं होतं तुला? पण लाईटमन वारंवार रमेशकडेच बघत होता आणि रमेशला म्हणाला, दोन वर्षांपूर्वी याच ठिकाणी शूटिंग सुरू होती. मी तेव्हाही त्या सेटवर लाईटमनचं काम करत होतो. डिट्टो तुझ्यासारखाच दिसणारा एक स्पॉट बॉय होता. त्याची पत्नी, काय बरं नाव तिचं, हां, कविता. तिला त्या फिल्ममध्ये हिरोईनचा रोल मिळाला होता. ती खूपच सुंदर होती आणि तिच्या चेहऱ्यात एक वेगळंच आकर्षण होतं. ती डान्स खूप छान करायची, पण ॲक्टिंगच्या बाबतीत एकदम शून्य. तिला घटनेशी संबंधित फिलिंग चेहऱ्यावर आणताच येत नव्हती. म्हणून त्या डायरेक्टरने तिला आपल्या पिक्चरमधून काढून टाकलं. तिला खूप दुःख झालं आणि तिने इथे जवळ असलेल्या टेकडीवरून उडी मारून आत्महत्या केली. तिचा नवरा तो स्पॉट बॉय रमेश, त्याला आपल्या पत्नीच्या मृत्यूचा आघात सहन झाला नाही आणि त्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. डायरेक्टर साहेब, तुम्हाला आठवते ना ही गोष्ट? पण डायरेक्टर तिथे नव्हता. खुर्ची खाली होती. सेटअप बघण्यासाठी डायरेक्टर निघून गेला होता. त्या लाईटमनने पुन्हा वळून रमेशकडे पाहिलं, पण रमेशही तिथे नव्हता, गायब झाला होता. लाईटमन मनातल्या मनातच बोलत होता, अरे आत्ताच तर इथे होता, मग एवढ्या लवकर गेला कुठे? त्या लाईटमनने इकडे तिकडे पाहिलं. समोर मोकळं पटांगण होतं. ते पटांगण चालत पार करायला किमान दोन मिनिटे तरी लागली असती. मग एवढ्या लवकर हा गायब कसा झाला? त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. हा तो मृत रमेश तर नाही जो पिशाच बनून इथे वावरत आहे?
तो लाईटमन घाबरला आणि धावत पळत सेटवर पोहोचला. तो डायरेक्टर साहेबाला शोधत होता. तेवढ्यात त्या डायरेक्टरने आवाज देऊन त्याला बोलवलं आणि समोरील झाडावरून सेटवर फोकस मारण्यासाठी सांगितलं. लाईटमन म्हणाला, पण डायरेक्टर साहेब, मला तुमच्याशी एका महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलायचं आहे. डायरेक्टर म्हणाला, आधी सीन शूट करून घेऊ. हिरोईनचा भूताचा मेकअप पूर्ण झाला आहे आणि तसेही रात्रीचे साडेबारा वाजले आहेत. हिरोईनला सेटवर आठ वाजता बोलवलं होतं, पण तिने येता येता रात्रीचे अकरा वाजवले. खूपच उशीर झाला आहे. आपण शूटिंग पॅकअप केल्यावर बोलू. डायरेक्टर कॅमेरामॅनकडे निघून गेला. लाईटमन खिन्न मुद्रेनं पाहत राहिला. तो निराशेने खांदे उडवत निघून गेला आणि झाडावर चढून सेटवर फोकस मारू लागला. जंगलाच्या मधोमध झाडीझुडपात हॉरर सीन सुरू होणार होती. लाईटचा फोकस त्या परिसराला अजूनच भेसूर बनवत होता. पिशाच्य कॅरेक्टरचा अभिनय करणारी अभिनेत्री पिशाचिनीच्या मेकअपमध्ये खूपच भेसूर दिसत होती. तिच्यासमोर तिला शूटिंगमध्ये साथ देण्यासाठी को आर्टिस्ट उभा होता. डायरेक्टर कॅमेरामॅनच्या बाजूला उभा होता. Okay, camera on, scene start. डायरेक्टरने आवाज लगावला. कॅमेरामॅनने व्हिडिओ कॅमेरा ऑन केला. असिस्टंट डायरेक्टरने क्लिप दिली. सीन सुरू झाली. को आर्टिस्ट पिशाचिनीला बघून घाबरलेल्या चेहऱ्याने आपटत धोपटत पळत होता. ती पिशाचिनी एका लयबद्ध चालीने हसत खिदळत त्याचा पाठलाग करत होती. अचानक ती पिशाचिनी वायुवेगाने धावत येऊन त्या को आर्टिस्ट समोर उभी राहिली. तो को आर्टिस्ट तिला बघून घाबरून जमिनीवर कोसळला. त्या पिशाचिनीने त्याची मानगूट पकडून त्याला वर उचललं आणि सपासप आपल्या धारदार नखांनी त्याच्यावर पाच सहा वार केले. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. तो को आर्टिस्ट जोरजोरात किंचाळू लागला. त्या दोघांची ॲक्टिंग अशी वाटत होती जणू शूटिंग नाही, ही घटना खरोखरच घडत आहे. तेवढ्यात त्या पिशाचिनीने त्या को आर्टिस्टच्या मानेत आपले लांब टोकदार सुळे रुतवले आणि ती त्याचं घटाघटा रक्त पिऊ लागली. को आर्टिस्ट असह्य वेदनेने विवळू लागला. त्याच्या चेहऱ्यावर भीतीची छटा स्पष्ट दिसत होती. त्याचे डोळे बटाट्यासारखे बाहेर आले होते. तो मोठमोठ्याने किंचाळत होता आणि अचानक तो बेशुद्ध पडला. ती पिशाचिनी क्रूर नजरेने त्याच्याकडे बघत विक्षिप्त हसत होती. ती पिशाचिनी त्याच्या केसांना पकडून त्याला फरफटत अंधारलेल्या जंगलाच्या घनदाट झाडीझुडपात घेऊन गेली. Shot okay, cut.
डायरेक्टरने आवाज दिला. सगळ्यांनी मनापासून जोरजोरात टाळ्या वाजवल्या. सगळ्यांना टाळ्या वाजवताना पाहून लांब उभा असलेल्या रमेशचं मन गहिवरून आलं. त्याच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. खुश होऊन डायरेक्टर म्हणाला, या दोघांनी एकाच टेकमध्ये परफेक्ट ॲक्टिंग केली. अशी ॲक्टिंग करताना मी आजपर्यंत कुणालाही पाहिलं नाही. अरे, पण ते दोघे अजून त्या झाडीतून परत का आले नाहीत? कुणीतरी जा आणि त्या दोघांना घेऊन या. तेवढ्यात फिल्मची हिरोईन पाठीमागून धावत डायरेक्टरकडे आली आणि म्हणाली, चला सीन सुरू करूया, माझा मेकअप रेडी आहे. असं पाठीमागून भूतनीच्या वेशात हिरोईनला आलेलं बघून डायरेक्टर दचकला आणि म्हणाला, अरे तू तर सीन दरम्यान त्या को आर्टिस्टला फरफडत त्या समोरच्या झाडीत घेऊन गेली होती, मग तू पाठीमागून कशी काय आलीस? डायरेक्टरच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह झळकत होतं. हिरोईननं विस्मयकारक नजरेने डायरेक्टरकडे पाहिलं आणि म्हणाली, ओ डायरेक्टर साहेब, तुम्ही दारू जरा जास्तच ढोसली वाटतं. मी आत्ताच मेकअप करून येथे आले आहे आणि तुम्ही म्हणता मी को आर्टिस्टला फरफडत त्या समोरच्या झाडीत घेऊन गेले आणि सीन पूर्ण केला. तेवढ्यात मेकअपमॅनही तेथे आला आणि त्याने ग्वाही दिली, मी व्हॅनमध्ये हिरोईनचा मेकअप करत होतो आणि आम्ही दोघे आत्ताच इथे आलो आहोत, मग सीन पूर्ण करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्या दोघांचे बोलणे ऐकून डायरेक्टर आणि कॅमेरामॅनच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. हिरोईन व्हॅनमध्ये मेकअप करत होती, तर मग इथे पिशाचिनीची ॲक्टिंग कोण करत होतं? तेवढ्यात तो लाईटमॅन तिथे आला आणि तो म्हणाला, साहेब, मगापासून मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण तुम्ही ऐकून घ्यायला तयारच नव्हते. सगळेजण धावत पळत समोरील झाडीत गेले. तेथे तो को आर्टिस्ट बेशुद्धावस्थेत पडला होता. त्याला खरोखरच जखमा झाल्या होत्या. त्याला तातडीने इस्पितळात दाखल केलं. आता सगळ्यांना कळून चुकलं होतं की ती कविताच होती जिने दोन वर्षांपूर्वी आत्महत्या केली होती. तिने आपली हिरोईन बनण्याची इच्छा मृत्यूनंतरही पूर्ण केली होती. पण ही सीन पिक्चरमधून कट करण्यात आली, कारण ती व्हिडिओ सीन पाहिली असता त्यामध्ये ती पिशाचिनी दिसतच नव्हती, फक्त तो को आर्टिस्ट दिसत होता. त्यानंतर त्या डायरेक्टरने ही सीन एका स्टुडिओमध्ये एका वेगळ्या क्लायमेटसह शूट केली. पण त्या पूर्वीच्या को आर्टिस्टने या भयपटातून काढता पाय घेतला. ही फिल्म एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली रिलीज झाली होती आणि खूप गाजलीही होती. तुम्हाला माहीत असेल तर या हॉरर फिल्मचं नाव सांगा. आपली आजची ही भयकथा येथे संपलेली आहे. पुन्हा भेटूया आपल्या अशाच जबरदस्त गाजलेल्या दुसऱ्या भयकथेत. आपली पुढची भयकथा हॉरर तर आहेच, वरून सस्पेन्स आणि थ्रिलरसुद्धा आहे. ही भयकथा जगभर गाजली होती.
ऐकण्यासाठी आमच्या मराठी हॉरर स्टोरीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सगळ्यात आधी मिळेल.